तर बघा माझी मुलगी अमृता आहे ना, तर तिच्या मैत्रिणीने भाज्या दिल्या त्यांच्या शेतामधल्या. तर बघूया आपण कसल्या कसल्या भाज्या आहेत. तर हे बघा मेथीची भाजी आहे, त्याने अशी बुडके खुडून खुडून भाजी अशी दिलेली आहे, एकदम ताजी रानातली ताजी भाजी आहे शेतातली. आणि आता ही भाजी कशाची आहे बघूया. तर ही बघू शकता, ही मोठी घोळ असते ना, तर त्या मोठ्या घोळाची भाजी आहे ही. याला पण कांदा वगैरे घालून शिजवून जर आपण केली ना तर खूप छान होते ही पण भाजी. आता दुसरी भाजी बघा, ही पण तिसरी, ही कशाची आहे बघूया आपण भाजी. तर ही बघू शकता, ही तांदळाची भाजी आहे. तांदळ म्हणजे छोटे छोटे असे बी येतात बघा, ती तांदळाची भाजी आहे. याला आले थोडे थोडे बी, अशा प्रकारे भाजी आहे बघू शकता. ही तांदळाची भाजी आहे बरं का. तर ही पण त्यांनी तोडून स्वच्छ धुवून बिवून दिलेली आहे बरं का. आणि आणखीन भाजी कशाची आहे बघूया. तर ही पालक पण गरगटून जे आपण भाजी बनवतो ना पालकची, तर ती भाजी अशी दिलेली आहे, भरपूर अशी दिलेली आहे. तर आपण ह्याची पण भाजी बनवून बघूया कशी होते ती. तर म्हणलं चला आता बाजारात आणलेली अशी गवारी पण आहे, म्हणलं ती गवारी पण आपल्याला निवडून घ्यायची आणि भाजी पण आपल्याला तांदळाची भाजी मी करणार आहे आता, कारण तांदळाची भाजी खायला पण छान असते आणि मेथीची भाजी आता निवडायची आहे, त्यामुळे मी सकाळी बनवणार आहे आणि त्याची रेसिपी टाकणार आहे. तर आता आपल्याला तांदळाचीच भाजी बनवायची आहे. तर चला आता या भाज्या निवडून घेते मी. तर भाजी बऱ्यापैकी निवडली, खरं त्याने निवडून बिवडून दिल्या बरं का तांदळाची भाजी, तरी पण मी म्हणलं चांगलं व्यवस्थित जरा एक एक मोड म्हणजे व्यवस्थित करून घ्यावं, धुवून बिवून नंतर करायला येते आपल्याला व्यवस्थित. छोटे छोटे तुकडे करून निवडून दिलेले आहे, कधी निवडायचे म्हणून बघा का.
तर बघा अशी भाजी निवडून छानपैकी घेतली धुवून वगैरे आणि भरपूर असा लसूण मिरची टाकून भाजी बनवलेली. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं जर तांदळाची भाजी बनवली ना खूप छान होते. त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट वगैरे घातलं ना तर आम्हाला आवडत नाही. काय काय लोकांना आवडतं ते घालू शकतात, पण आम्ही एकदम असं लसूण मिरची एवढंच घालून आणि नमक टाकायचं, फक्त एवढंच भाजी करायची आणि झाकून घ्यायचं. नंतर मी थोडा चहा पण बनवला. म्हणलं आता चला आज चहा जरा कमीच केला पिण्याचा, पण आज म्हटलं मूड झाला आहे त्यामुळे बनावं. नंतर मी काय केलं, गवारी आणली होती, गवारी पण निवडून स्वच्छ घेतलेले आणि मला बनवायची आज पातळ भाजी. मी कायम सुकीच बनवते, पण असं काय काय ताईंची रेसिपी बघितली पातळ भाजी गवारीची बनवलेली, म्हटलं चला आपण पण बनवून घेऊ. तर पातळ भाजी बनवून घेतली. तर संक्रांतीचं गिफ्ट जरा थोडंसं मिळालेलं आहे मला, बघू शकताय आलेलं आहे. तर ते मुलं घेऊन आलेत, मग ते पण ठेवलं मी. आता थोड्या चपात्या पण बनवून घ्यायच्यात, कारण कामावर आले की पहिले आलेले त्यांना जेवायला लागते. आज जरा मला वेळच झाला जेवण बनवायला. तर आपली अशी भाजी तयार झाली मस्तपैकी. भाजून काय केलं माहिती आहे का, भाजून जिरं वगैरे लसूण कोथिंबीर घालून बनवली ना गवारी शेंग शेंगदाणाचं कूट वगैरे, तर छान लागते. तोपर्यंत मिस्टरांनी अंडी पण आणले, ते म्हणतो ते मला अंड्याची भाजी बनवून दे. तर मी त्याचा आमलेट त्यांना बनवून दिलं, पण तो व्हिडिओ मी काढलेला नाही, कारण व्हिडिओ जरा मोठाच होत होता, त्यामुळं काही काढलेलं नाही. मी नंतर त्याचे आमलेट त्यांना सगळं जेवण झाल्यानंतर चपातीच्या तव्यामध्ये ते आमलेट त्यांना बनवून दिलं. तर अशी मग व्यवस्थित भरून ठेवली, कारण जरा जरी ढाका लागला तर ते फुटतात, त्यामुळे एकदम व्यवस्थित भरून ठेवलेत मी. म्हटलं चला उद्या शनिवार आहे तर उद्या आपण बनवू. गुरुवारी मंगळवारी आणि शुक्रवारी असं काय आम्ही बनवतच नाही. पण मिस्टरांना आमचं कसं तिकडं सर्व्हिसमध्ये मिलिटरीत असताना त्यांना सगळे कुठल्याही वारी कुठली पण गोष्ट खायची सवय असते आर्मीवाल्यांच्या लोकांना. तर ते म्हणले नाही मला आज बनवूनच पाहिजे. मग मी त्यांच्यापुरतं एकच आमलेट असं बनवून दिलं, आम्ही काही खाल्लेलं नाही कोणी. तर चपात्या पण अशा बनवून घेतल्यात. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा आणि एक लाईक नक्कीच करा ताई आमच्यासाठी.